आज आपण कच्च्या आंब्याचा स्वादिष्ट आणि घट्ट असा आमरस बनवणार आहोत. या पद्धतीने कच्च्या आंब्याचा आमरस बनवले असता खूप स्वादिष्ट लागतो, तर एकदा नक्की बनवून पहा. पाहूयात कच्च्या आंब्याचा आमरस कसा बनवायचा ते. जर Mamtas Recipe मराठीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमरस बनवण्यासाठी मी इथे कच्चे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आंबे आपण इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इडली पात्रामध्ये लिंबाच्या फोडी टाकल्या, त्याने आपलं इडली पात्र काळं पडत नाही. इडली पात्रामध्ये आंबे ठेवून घेतले. आता हे वाफवण्यासाठी लावून घेऊयात. साधारण दहा ते पंधरा मिनिट हे आपल्याला आंबे वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आंबे पाहू शकता छान वाफवले गेलेत. आता याचा आतमधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आंब्याच्या सालीला लागलेला गर आणि कोयीला लागलेला गर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे असं घट्ट पाणी आपण काढून घेतलं. त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. पीठ आणि रस छान मिक्स करून घ्यायचा. गव्हाच्या पिठाने आमरस हा घट्ट होतो आणि हळदीने रसाला रंग येतो. आमरसाला तडका द्यायचा आहे. त्यासाठी अर्धा चमचा साजूक तूप पातेल्यात टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून छान बनवलेला रस त्यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये दोन वाटी साखर टाकून घेऊयात. साखरऐवजी तुम्ही गुळही टाकू शकता. अशा सोप्या पद्धतीने कच्च्या आंब्याचा आमरस तयार होतो. खूप चविष्ट लागतो, आंबट गोड असा. तर एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकता अगदी घट्ट असा आमरस तयार झालेला आहे. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. अतिशय स्वादिष्ट असा आमरस तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.